लोकांच्या संघर्षाचा उल्लेख करताय, परंतु तुमचा देखील मोठा संघर्ष आहे.
मोठा संघर्ष राहिलाय.
मंत्री झाल्यानंतर पहिला मेळावा आहे किंवा पहिल्यांदा जाताय तुम्ही आता दसऱ्याच्या.
मी या मेळाव्याकडे कधी ह्या रूपाने पाहिलंच नाही, कारण मंत्री मी आज झाले तरी पाच वर्ष कुठल्याही वैधानिक पदावर नसतानाही हा मेळावा प्रचंड मोठा आणि सफल झालेला आहे. हा मेळावा मी म्हटलं ह्याला मेळावा म्हणतोय आपण, कारण तिथे लोक येतात, मी संबोधते, पण ही एक परंपरा आहे आणि त्यामुळे मला वाटत नाही की त्या त्या पदांमुळे लोकांच्या भूमिकेमध्ये फरक पडत असतो. दहा पाच टक्के मंचावर फरक पडत असेल, पण लोकांच्या भूमिकेत फरक पडत नाही. असं काम करत राहावं असे मुंडे साहेबांचे संस्कार आहेत आणि लोकांचं प्रेम फार मोठी फार मोठी शिदोरी आहे.
ताई, दुसरी एक महत्त्वाची आनंदाची गोष्ट आहे, काल रात्री केंद्रीय पर्यावरण मंत्र्यांनी भगवानगडासाठी एकंदरीत चार हेक्टर जागेची जी सातत्याने मागणी होत होती ती दिलेली आहे. अनेक सामाजिक उपक्रम आहेत, रुग्णालय ते होणार आहेत. काय प्रतिक्रिया आहे, कशा प्रकारे पुढे या भाविकांची सुविधांसाठी तुम्ही बघताय?
आता भगवान भक्तीगड हा मुंडे साहेबां हा हा भगवान बाबांच्या जन्मस्थानी आहे, सावरगाव येथे, आणि भगवान गड तिथे आहे जिथे भगवान बाबांनी वास्तव्य केलं आणि तिथे त्यांची समाधी आहे. त्या ठिकाणी कालच देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री यांनी जाहीर केलं की अशा प्रकारचं एक निर्णय घेतला गेला आहे आणि मला खूप आनंद झाला, त्याचं स्वागत झालं. कारण भगवान बाबांचं मुख्य ध्येयच हे होतं की डोंगर कपाऱ्यातल्या लोकांना शिक्षण मिळावं, पोषण मिळावं आणि त्यांचं संरक्षण त्यांना मिळावं. आत्ताच्या काळामध्ये तिथे जर काही सुविधा झाल्या, शाळा झाल्या, हॉस्पिटल झाले, तर एक खूप चांगली गोष्ट उभी राहील, काहीतरी समाजासाठी करणारी गोष्ट उभी राहील, याचा मला आनंद आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.